नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, थंडी गायब झाली, आता पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, दूध अनुदानासाठी बोगस नावे असल्याचा संशय. त्यानंतरची बातमी आहे, ऊसाची पहिली उचल किमान तीन हजार रुपये द्या, शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार, श्रीलंकेत कांदा निर्यात वाढण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्यावरून लोकसभेत विरोधकांचा प्रश्न, उत्तरात मंत्र्यांकडून मोदींची गुणगान. त्यानंतरची बातमी आहे, उन्हाळ कांद्याची यंदा रेकॉर्ड ब्रेक लागवड. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत अडतीस हजार हेक्टरवर ऊस लागवड. त्यानंतरची बातमी आहे, साखर उतार्यात कोल्हापूरची राज्यात आघाडी, तर अहिल्यानगर जिल्ह्याचा सर्वात कमी उतारा. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांनी घेतला फळपीक विमा. त्यानंतरची बातमी आहे, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एप्रिलपासून मिळण्याची शक्यता, सरकार अर्ज तपासून अपात्र महिलांना डिच्चू देणार असल्याची चर्चा. त्यानंतरची बातमी आहे, रब्बी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. त्यानंतरची बातमी आहे, बीड वगळता हरभऱ्याची अजूनही अपेक्षित पेरणी नाही. त्यानंतरची बातमी आहे, पूरबाधित ऊस तोडणीला अग्रक्रम द्या, शेतकऱ्यांतून मागणी, वजन घटून नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, सोलापुरात ऊस गळीत हंगामास विलंब, खाजगी साखर कारखाने गाळपात पुढे. त्यानंतरची बातमी आहे, संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विरोधकांचा गदारोळ सुरूच, अदानी प्रकरणावरून संसद परिसरात निदर्शने. त्यानंतरची बातमी आहे, बारामतीत शेवग्याला उच्चांकी तीनशे पन्नास रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, गोंदिया जिल्ह्यात हमीभावाने सत्तावीस कोटीची धान खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, शपथविधी ठरला, मुख्यमंत्री पद गुलदस्त्यातच, पाच तारखेला होणार शपथविधी. बुलढाणा जिल्ह्यात पीक विम्यासाठी तुपकरांची कृषी कार्यालयात धडक. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणा सरकारने दिली चौथ्या टप्प्यातील शेतकरी कर्जमाफी. त्यानंतरची बातमी आहे, हरभरा पेरणी क्षेत्राने पार केला सरासरीचा टप्पा. त्यानंतरची बातमी आहे, मोहोळमध्ये गहू, हरभरा, कांदा, ज्वारीचा तेवीस हजार हेक्टरवर पेरा. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.